मेथी आणि मुगाची डाळ वापरून आज आपण एक छान रेसिपी पाहणार आहोत. जर का तुम्हाला आहारामध्ये मुगाच्या डाळीचा समावेश करायचा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's Kitchenमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये एक कप सालीसकट मुगाची डाळ घ्यायची. इथे तुम्ही साल नसलेली डाळ पण वापरू शकता. कुठल्याही वाटीचं प्रमाणानुसार मोजून घ्यायची. आता या डाळीमध्ये भरपूर असं पाणी घालून एक दोन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. एक पेरं बुडल इतकं पाणी घालायचे आणि कुकरला याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आता डाळ कुकरला लावून घेतली तोपर्यंत आपण मेथी धुवून घेऊ. इथे साधारण एक जोडी मेथी घेतली होती, अशा पद्धतीने निवडून घेतली. आता ही निवडलेली मेथी एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि छान निथळून घ्यायची. निथळल्याच्या नंतर अशा पद्धतीनं बारीक चिरून घ्यायची. याच्यामध्ये पाणी अजिबात राहू द्यायचं नाही. अशा पद्धतीने छान चिरून घेतली. आता ही बारीक चिरलेली मेथी थोड्या वेळासाठी साईडला ठेवूया. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या घेतल्या. कुकर थंड झाल्याच्या नंतर डब्बा बाहेर काढायचा आहे. आता याच्यावरती जे दा डाळीचं साल आलेलं आहे ते पण आपल्याला वापरायचे. याच्यामध्ये आता पाव चमचा हळद घातली आणि चमच्याने छान मस्त बारीक घोटून घ्यायची. ही मुगाची डाळ असल्यामुळे लवकर घोटल्या जाते आणि शिजायला पण खूप लवकर शिजते. आता ही घोटून घेतलेली डाळ एखाद्या बाउलमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायची. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली मेथी घालून घ्यायची. सोबत दोन मोठे चमचे इथे मी लाल तिखट घातलं. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सोबत आपल्याला याच्यामध्ये धने आणि जिऱ्याची पूड घालायची आहे. जाडसर अशी पूड करून घेतली. एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे छान असे हलके भाजून घेतले आणि त्याची छान पूड कुटून घेतलेली आहे. आता ती पूड याच्यामध्ये घालून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला भरपूर असा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा इथे मी छान बारीक असा चिरून घेतला. त्यासोबतच आपण इथे थोडासा चाट मसाला घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचे आणि दोन चमचे पोहे खायचे कच्चं तेल इथे आपण वापरलेलं आहे. हे सगळं साहित्य आता आपल्याला हाताने चांगलं मिक्स करायचं. डाळीमध्ये हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीनं. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी न वापरताच थोडं थोडं करून इथे गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता जसं लागेल तसं इथे आपण पीठ वापरणार आहोत. त्या अगोदर हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. ते आपल्याला पाण्याचा एक थेंब न वापरता हे पीठ चांगलं मळून घ्यायचे. जसं जसं याच्यामध्ये पीठ बसेल तसं तसं पीठ घालायचे. डाळीमध्येच हे पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. साधारण इथे मी अर्धा बाऊल पीठ वापरलेलं आहे. इथे पीठ आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. इथे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. फक्त डाळीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच मिक्स करायचे. थोडं थोडं पीठ घालूया. इथे आपण संपूर्ण पीठ घालून अशा पद्धतीची कणिक मळून घेतली. जसं की चपातीची कणिक असते सेम तशाच पद्धतीची ही कणिक मळून घेतली. आता या कणकीला आपल्याला भिजत वगैरे ठेवायचं नाही. याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. जसं की आपण चपात्याच्या लाटा तयार करतो सेम तशा पद्धतीचं. आणि साधारण सुरुवातीचे मी एक चार ते पाच गोळे तयार करून ठेवते, म्हणजे मग बनवायला पटापट आपल्याला बनवता येतील.
ज्या आपण लाट्या तयार करून घेतल्या त्यातलीच एक लाटी घेतली, हातानं छान मळून घ्यायची म्हणजे क्रॅक जास्त जात नाही. आणि अशा पद्धतीचं एक छोटी जाडसर पारी तयार करून घ्यायची. हलकंसं पीठ लावून याची आपल्याला पातळ अशी चपाती लाटायची. जेवढी पातळ जमेल तेवढी पातळ चपाती लाटायची, जास्तीचं पीठ लावायचं नाही. एक ते दोन वेळेसच पीठ लावून घ्यायचे. लाटताना जर का जास्तीचं पीठ लागलं गेलं तर मसाल्याचे फ्लेवर आतमध्ये दबतील आणि ते खाताना पिठाळ असे लागतील. त्याच्यामुळे कमीत कमी पिठामध्ये आपल्याला हे छान पातळ असे लाटून घ्यायचे. जेवढे जमतील तेवढे पातळ लाटायचे. कमीत कमी पिठामध्ये छान पातळ असं लाटून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त हे पातळ लाटून घेतलं. आता आपल्याला याला तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमला तवा गरम करायला ठेवला, थोडंसं तेल लावून घेतलं सगळ्या बाजूनी. आता हे याच्यावरती आपण घालून घेऊया. एक ते दीड मिनटं खालच्या साईडनं, पुन्हा एक ते दीड मिनटं खालीवर करून भाजायचं आहे. पातळ असल्यामुळे खूप जास्त वेळ पण लागत नाही, अगदी चपातीप्रमाणे पटकन भाजले जातात. पलटून घेतले. आता वरच्या साईडनं थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि खालीवर करून छान असे भाजून घ्यायचे पराठेप्रमाणे. साधारण हे संपूर्ण भाजण्यासाठी दोन ते तीन मिनिटाचा वेळ लागतो. तुम्ही इथे पाहू शकता छान असा कलर आलेला आहे. आता दोन्ही साईडनं छान भाजून घेतला. अजून एक इथे मी बनवून दाखवत आहे. पातळ असं लाटून घ्यायचं आहे, खूप जाड लाटायचं नाही. जेवढं पातळ लाव लाटल्या जाईल तेवढी याची चव छान लागते. पीठ कमीत कमी पिठामध्ये हे लाटून घ्यायचे. मीडियम फ्लेमला अलटपलट करून हे छान भाजून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनं एकसारखे भाजून घ्यायचे. दह्यासोबत खायला खूप छान लागतात. आता सध्या मेथी पण छान ताजी ताजी कोवळी मिळते. रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी जर का आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.